इचलकरंजीत लावण्य ब्युटी पार्लरमध्ये पिगमेंटेशन मुक्त महाराष्ट्रसाठी कार्यशाळा संपन्न. इचलकरंजी येथील लावण्य ब्युटी पार्लर, कुमकुम ब्युटी पार्लर आणि कराड येथील रसिका पार्लर यांच्या संयुक्त विद्यमाने नववर्ष नवा संकल्प, पिगमेंटेशन मुक्त करू महाराष्ट्र या संकल्पनेअंतर्गत सौंदर्य कार्यशाळा संपन्न झाली. India Book of Records holder cosmetologist व मेकअप तज्ज्ञ वृषाली शेंडगे यांनी मार्गदर्शन केले. लावण्या ब्युटी पार्लर, डंबाळ गल्ली येथे झालेल्या या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने झाली. वृषाली शेंडगे यांनी वांगमुक्त फेशियलविषयी माहिती देत स्त्रियांनी आपल्या सौंदर्याची काळजी कशी घ्यावी यावर सखोल मार्गदर्शन केले. कार्यशाळेत सौ माधुरी काकडे, सौ शुभदा काकडे, सौ वैशाली निकम, सौ प्रीती दिवटे, सौ विद्या खटावकर, सौ सीमा जाधव, सौ प्रीती यादव, सौ आकांक्षा साखरे, सौ आधा तारळेकर, सौ आरती लगारे आदींसह अनेक ब्युटिशियन उपस्थित होत्या. शेवटी सौ शुभदा काकडे यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता झाली. Vasundhara Shakti News साठी अमित काकडे.
हॅलो, नमस्कार. मी वृषाली सचिन शेडगे. मी पुण्यावरून आलेली आहे आणि माझं तीन सब्जेक्टमध्ये सिडॅस्को झालं आहे. मी वर्ल्डमधली पहिली India Book of Record holder मेकअपमध्ये आहे आणि आम्ही डी एस आर या कंपनीकडनं मी इथे आलेली आहे. मी डी एस आर कंपनीची ब्रँड अँबॅसिडर आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये लढा पिगमेंटेशन मुक्त महाराष्ट्राचा या प्रोजेक्टवर मी काम करते आणि ते करता करता मी इथे इचलकरंजीमध्ये अ, सुनीता मॅडम, लावण्य ब्युटी पार्लर यांनी हा अरेंज केलेला आज सेमिनार आहे. याच्यामध्ये आम्ही पंचगव्या पोटली फेशियल आज दाखवलेलं आहे, ज्याच्यामुळे शंभर टक्के पिगमेंटेशनला आम्ही रिझल्ट देतोय आणि त्याच्याचबरोबर होम केअर काय वापरायची किंवा अजून इतरही काही प्रोडक्ट्स आहेत, त्याच्यावर आम्ही आज डेमो दिलेला आहे आणि महिलांचा प्रतिसादसुद्धा खूप सुंदर आला आलेला आहे इथे. So thank you very much.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.